भारतीय हवाई दलाच्या समृद्ध इतिहासाचा साक्षीदार होणारे एक महत्वाचे पाऊल आज नागपूरमध्ये उचलले गेले. वायुसेना नगर येथे भव्य हवाई दल संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. 25 एप्रिल 2025 रोजी वायुसेना नगर, नागपूर येथे Air Officer Commanding in Chief, Maintenance Command, Air Marshal Vijay Kumar Garg यांच्या हस्ते भारतीय हवाई दल संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आले. संग्रहालयाच्या प्रवेशद्वारावर भव्य MI-8 helicopter, MiG-21 लढाऊ विमान आणि पिचोरा क्षेपणास्त्र ठेवण्यात आले आहे, जे भारतीय हवाई दलाच्या शौर्याची साक्ष देतात. या संग्रहालयात हवाई दलाचा इतिहास, दृकश्राव्य माध्यमातून माहिती, उपकरण प्रदर्शन आणि शस्त्रास्त्र विभाग यांचा समावेश आहे. तसेच येथे एक फ्लाइंग सिम्युलेटरही उभारण्यात आलेले आहे, जिथे नागरिकांना लढाऊ विमान चालविण्याचा थरारक अनुभव मिळू शकतो. संग्रहालय मंगळवार आणि राजपत्रित सुट्ट्या वगळता सकाळी 10 ते दुपारी 2 आणि दुपारी 4 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सर्वसामान्य नागरिकांसाठी खुलेही राहील. भारतीय हवाई दलाचा इतिहास, त्यांची उत्क्रांती आणि यशाची गाथा जतन करणे हे या संग्रहालयाचे मुख्य उद्दिष्ट आहे. तसेच हे स्थान शिक्षण, संशोधन आणि हवाई दलाच्या शूर जवानांना आदरांजली वाहणारे एक महत्त्वाचे व्यासपीठ ठरणार आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.